रविवारी खानापुरात वादळी पावसाने आठवडी बाजार पाण्यात. खानापूर शहरासह तालुक्यात अनेक ठिकाणी वादळी पावसाने रविवार दिनांक एकोणीस रोजी दुपारी झोडपून काढले. सकाळपासूनच हवेत उष्मा होता, त्यामुळे जीवाची काहिली होत होती. त्यातच दुपारी विजेच्या कडकडाटासह वादळी पावसाने हजेरी लावली. रविवारी खानापुरात आठवडी बाजाराचा दिवस खानापूर तालुक्यातील अनेक गावचे नागरिक बाजाराला आले होते. ऐन बाजाराची गर्दी आणि वादळी पावसाला सुरुवात होताच सर्वांचीच त्रेधा उडाली. पावसाचा जोर सुरू झाला तसेच बाजारात पाणीच पाणी झाले. त्यामुळे भाजी विक्रेत्यांची एकच धावपळ सुरू झाली. यावेळी टोमॅटो, बटाटे, कांद्याच्या राशी, पालेभाज्या पावसाच्या पाण्याच्या प्रवाहात वाहत गेल्याने भाजी विक्रेत्यांचे मोठे नुकसान झाले. यावेळी नागरिकांनी वाहत जाणारा भाजीपाला मिळवण्यासाठी एकच धडपड केली. त्यामुळे रविवारच्या पावसाने भाजी विक्रेत्यांचं मोठं नुकसान झाले.